नमस्कार मित्र, आज आपण तरडोली मोरगावच्या मैदानात होतो. अहिल्यादेवी केसी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आणि राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होतं. एक आदत एक बैल. तर या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी वासरू जे आहे ते चांदगुडे पाटलांचं आहे आणि त्या टीमकडे आपण आलेलो आहे. नमस्ते आपा.
नमस्ते सर, बोला.
पहिल्यांदा मला वासराची ओळख द्या.
वासराची ओळख, हे आमचं वासरू आहे 17 महिन्याचं, त्याचं रायफल असं नाव आहे आणि तो दोही खांदी पळतोय, काही अडचण नाही. तर पहिला गुलाल त्याचा गणपतीच्या गावात, आमच्या गावात त्याचाच पहिला गुलाल आणि त्याने आज एक नंबर केलं. आमचं म्हणजे असं एकदम आम्हाला एकदम भारी वाटतं, एकदम भारी. आणि आमची ही टीम आहे ना, असं सहकार्य कुणालाच मिळायचं नाही, असं एवढं सहकार्य मला त्या टीमचं मिळलंय. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे हे वासरू आमचंच आहे.
ही वासरू कोणाचं आहे?
आम्ही दोघं भाऊ, माझा आप्पा डायव्हर, मी अगोदर मी गाडी आणतो तो मयूर, डॉक्टर मयूर चांदगुडे आणि पहिलवान आपला धाकटा भाऊ संतोष चांदगुडे यांचं हे वासरू आहे.
आप्पा ड्रायव्हरच आहे. डॉक्टर.
वासरू आपलंच आहे, आपल्याच घरचं आहे.
म्हणजे तुम्ही जुनं नादात आहे, जुनं बैलगाडी संबंध आहे तुमचं, फक्त तो नाद बंद केला होता, आता परत नादात आला आणि गोलाला तर डायरेक्ट आला एक नंबरच्या.
जुने बैल. हा, परत ना एक नंबरच्या गुलालात आलो. साथ चांगली भेटली,
आणि वासरू पण घरच्याच गायचं आहे.
होय का?
वासरू घरच्या गायचं, साथ चांगली लाभली,
हा, घरच्याच गायचं तयार केलेलं वासरू आहे आपण हे.
हा,
मित्र चांगले भेटले, नियोजन चांगलं झालं, त्यामुळं आज एक नंबर आम्हाला गणपतीने चांगल्या प्रकारे यश दिलं.
बर, आता ह्याच्या बरोबर पळणाऱ्या वासराचं ते बी ओळख सांगा मला.
याच्याबरोबर पळणारं वासरू म्हणजे तो
छत्रपती संभाजीनगरचा छोटा लखन,
छोटा लखन,
हा, छत्रपती कोरडेकरांचा, मनोहर पाटलांचा.
मनोहर पाटील. मनोहर पाटलांचा, हा, विकास गायकवाड करंजी फुल्यांचा छोटा लखन.
हां.
अच्छा, लखन आणि रायफल,
तो लखन.
रायफल.
नाव रायफल ना,
रायफल.
हो, रायफल.
अशी गाडी पळाली.
हो.
हो.
आणि त्या वासरू खास करून घडवण्यासाठी आमचे मेवणे कोतळ्याचे पप्पू डायव्हर जगताप त्यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन आम्हाला चांगलं असं नियोजन देऊन चांगली बैलं घालून वासरू उजेडात आणण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्यांच्या बी ज्या कामाला यश आलं ते आज आम्हाला घवघवीत यश मिळलं.
म्हणजे कसं असतं सगळ्याचं नियोजन आणि सात.
हो.
सगळ्यांची साथ आम्हाला लाभली, त्यामुळे टीम आहे सगळी सगळी टीम कायम
हा,
ह्याला म्हणजे हा नाद कुणाचा एकट्याचा नाही, सगळे असतील तरच हा नाद होऊ
वासराचं
नाद आहे.
शकतो.
एकदम बरोबर.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे मूर्तीचे पांढरा ड्रायव्हर, ते एक आमचे माझे वैयक्तिक चाहते आणि आमच्या मुलाचे जवळचे एकदम मित्र, ते गाडीला आमच्या सर्च कायम असतात आणि आमचे ड्रायव्हर
होय,
कायम साथ असते.
म्हणून तेच असतात.
बुलेट ग्रुप तालुका.
बर.
हां, बुलेट ग्रुप दौंड तालुका यांचं बी आपल्याला बुलेटवाल्यांची चांगली साथ लाभली.
हा
4-6 पोरं होती पण कामानिमित्त ती गेली, गुलाला होती.
हा,
12 बाय टायगर्स कोताळेगड.
हो.
बाराभाई टायगर्स कोताळे त्यांची बी जवळजवळ एक 10-5 कार्यकर्ते माझे जे आहेत ते सगळे बाचे आहेत.
पुढंच इकडं बघ.
हो, बाचे कंपनी.
बाच्या कंपनी.
आणि विशेष म्हणजे ह्या जुन्या नादात जे आमचे मामा शामराव साळुंके आमचे मामा हे जुन्या नादात होते.
हा, पाठीमाग आहे. हा,
हो, 95-96चा तो काळ त्यांनी बैल ताणलेला घरचा, त्यामुळं आम्हाला हा नाद लागला.
बर.
आणि आज त्यांना आम्ही गुलाल देऊन खरं करून दाखवलं की मामा तुम्हाला आम्ही यश दिलं.
गप रे रायफल गप.
बरं, आता रायफलचे किती मैदान झाले?
रायफलची टोटली आजपर्यंत हे सातवं मैदान होतं.
बर.
सातीचे साती मैदानामध्ये गटपास झाला रायफल.
हा, पण पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल, पहिलाच गुलाल, पहिलाच
पहिलाच गुलाल, गुलाल पहिलाच.
डायरेक्ट एक नंबर.
गुलाल.
आणि गावा शेजारी तुमच्या शिवनेरीला गुलाल मिळाला.
गावाशेजारी. आणि आमचं बॅड लक काय व्हायचा की गट अंतराने गाडी काढायची, सेमीला गाडी कडन यायची, नाहीतर मग दुसरी गाडी अंगावर यायची, असं व्हायचं.
हम्म. हां. बर.
6 मैदानं असंच झालं. 6चे 6 मैदानं पप्पूदाजीने नियोजन केलं होतं.
हम्म.
चांगल्या पायऱ्यात पळावलं होतं वासरू.
हम्म.
हे आपला जवळचा माणूस तापकीर पाहुणं, त्यांना आपण गाय दिली होती. त्यांनी आपल्याला गाय दिल्यामुळे हे वासरू परत आपल्यालाच दिलं आणि गाय पण आपल्यालाच दिली.
बर. हां हां
त्यांचं पण मोलाचं सहकार्य याच्यामध्ये आहे.
हां.
म्हणजे
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर दिवसाची इच्छा होती, भावाचे 2-3 अपघात झाले होते, त्याचं सार्थक झालं.
बर.
आणि आजच्या पायऱ्याला अभि तावरे पाटील ह्यांचं बी लय मोलाचे आम्हाला साथ लाभली.
मोलाचं सहकार्य.
तावरे मोला सहकार्य आमचे
गणू मामा,
गणू मामा.
विकास काका ह्या
गणू मामा,
गणूमामा, विकास काका आणि आमच्या गावचे आत्ता डेप्युटी उपसरपंच तुषार
माणसांमुळे आज हा गुलाल झाला या.
तुषार चांदगुडे.
चांदगुडे, ते सदैव पाठीशी. कुठं गाडी असली तरी ते पाठीमागून येणार, गाडीला सहकार्य करणार, काय अडचण काय नाही विचारपूस करणार.
गप रे रायफल गप.
आणि ह्या सगळ्या टीमचे जेवढे आभार मानावे तेवढे छोटे थोडे आहेत.
डॉक्टर साहेब, तुम्ही सांगा मला कसं होतं, तुम्ही वेटरनरी डॉक्टर आहे, त्यामुळे तुमच्याकडं खोंडा असतील किंवा गाया असतील, ह्या सगळ्याचा अनुभव असतो.
हां हां बरोबर.
पण तुमच्या अनुभवाचा काय फायदा, तुमच्या अनुभवाचा ह्या खोंडासाठी काय फायदा होतो?
आपल्या वासराला बाबा आपलं वासरू कुठल्या रानात पळतंय, कुठल्या वासराला वासरा म्हणजे रानाचा त्रास होतो, हे पक्का आम्ही ओळखतो की आपलं वासरू बाबा टणकाच्या रानाला किती पळतं, खड्याच्या रानाला किती पळतं किंवा मातीच्या रानाला किती पळतं.
हम्म. हम्म.
मग हे आपल्याला त्याच्या पायांचा ह्याचा अंदाज आहे सगळा.
बर,
मग आपल्याला माहिती आहे की हिथं वासरू आपलं 100% पळतंय, तर त्या रानावर आम्ही वासरू नेऊन ताणतो.
असं करताय म्हणजे मैदान बघूनच पळवताय.
हा
नियोजनबद्ध असतं सगळं, सगळ्यांना विचारून
मैदान बघूनच.
आता ह्याच्यानंतर ही जोड कुठं पळताना दिसेल? आज पळायला लखन आणि रायफल.
एखादं चांगलं आदतचं मैदान पडल्यानंतर
त्यांनी गाडी हाणणार आहे, आम्ही
विकास काका, अभि तावरे पाटील, गणामामा असतील,
हं. हं.
आणि अखिल
ह्यांच्या नियोजनाने परत एकदा गाडी पळणार.
पाळणार आहे गाडी परत.
भारतीय बैलगाडी संघटना एक झाली की ही गाडी परत पळणार.
हं. हां हां हां,
हो.
आणि विशेषतः या गाडी पळवण्यासाठी गणामामाचं आम्हाला भरपूर भरपूर सहकार्य लाभलं.
चालू झालं. हं.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा जेजुरीचा पाहुणा अभि जगताप हा कार्यकर्ता वासराचा फॅन आहे.
हं. हं. बर
हो, तो गटात वासरू पळालं तेच आलाय लगेच 10 मिनिटात तो आलाय, असा विषय.
बर.
ही आमची सगळी टीम तो का आलेले आमचे बारके बंधू पाठीमागे आलेत बघा, त्यांची बी गेला येऊ.
हां,
हो हो, कोताळ्याचे गोटू काका.
ह्यांचं हे सांग की.
थांबा, मी काय मित्र हो, बोलत बोलत असताना मुलाखत चालू असताना गणेश बोंद्रे मामा आलेत. मामा नमस्ते.
नमस्ते.
आजचं नियोजन तुम्ही, अभि आणि ह्या सर्व टीमने केलं, बरोबर? गाडी चांगली पळाली दोन्ही खोंडांची, एक नंबर केला.
काय कसं वाटली गाडी पळताना तुम्हाला?
गाडी चांगली पळाली. गटाला चांगले अंतर देऊन लागली, सेमीला थोडं नकळत झाला सामना, पण फायनलला लागली सुट्टी जरा.
तर फायनलला सुट्टी झाली आणि तिन्ही फेर आवीनच मारली ना?
हा, त्या आवीनीच गाडी आणली.
आवीच्या तर अनुभवाचा फायदा जास्तच मिळाला खोंडांना.
खोंडांना म्हणजे कसं आवीला खोंड हाणायला खोंड हाणतो चांगली गाडी, खोंडांची गाडी चांगली हाणतो, बैलांपेक्षा खोंडांना गुलवत आणतो ते बरोबर.
पप्पू शेठ, तुम्ही काय सांगाल आजच्या गोलाला विषयी?
मस्त आनंद झाला आज. गाडीने एक नंबर केला. तर हे खोंड हे आमचे मेहुणे, ते खोंड त्यांचं आहे.
बर.
आणि खोंड चांगला म्हणजे चांगलाच पोहतो, एक नंबरात पोहतो खोंड. पण थोडंसं कसं होतं, लोक पायऱ्यावासनी आपण म्हणतो ना, बैल एक नंबरातला गावला की हा खोंड नाही सोडित कोणाला, मग पैरं होत नव्हतं.
हां हां हां
पण आता अलीकडं अलीकडं हे सगळी टीम असते आणि ह्या नादात तुम्हाला तर माहितीच आहे, जर टीम असेल तरच हा नाद आहे, नाही तर मग काहीच नाही. आणि खोंड बी पोहतो, खोंड टणकाच्या रानापेक्षा मातीला तर लय पोहतो. मातीचं रान पल्ला गावला ना त्याला 1001 फुटाचं रान 900 950 1000, मग गाडी ह्याच्यापेक्षा बी जास्त गती लागणार आणि खोंड मातीला बी जास्तच पोहतो.
अच्छा. आता हे चांदगुडे कुटुंबांचा नाद जुना आहे, पण हा नाद बंद केला होता आणि परत चालू केलाय आणि गाडी गोलालात राहिली.
हा खोंड आहे घरच्या गायचा, म्हणजे मी बघितलंय त्यांना, ते जसं यांच्या पोराला जपतात ना ते तेवढंच ह्या वासराला जपतात.
हां. होय ना?
हो, लोकांना बळ पाजावं लागतं, ह्याला गायची धार काढच तोवर दम निघत नाही, नुसता नाचतो खोंड त्या दुधासाठी, आणि बादली काढायची नेऊन मांडायची पुढं, 1-2 मिनटं लय झालं.
पाणी प्यायला
होय ना?
हो,
पाणी प्यायला दूध त्यांना.
पाणी पेले
हा, बादलीतच बाटली घ्यायची नाही काय.
ते जीवापेक्षा पलीकडे सांभाळतात त्या वासराला, आणि आज त्यांनी त्यांचं चीज केलं.
तीच केलं. आणि घरच्या गाईचं वासरू ज्यावेळेस गुलालात राहते आणि त्यातनं पहिला नंबर करतोय तर हा आनंद वेगळाच.
तो लय मोठा आनंद, लय लय मोठा आनंद तो आनंद म्हणजे ते सांगताच येत नाही शब्दात.
हा हा. पण पप्पू शेठ, आज आता आपण 3 वर्ष एकत्र भेटतोय, पण तुम्ही कधीच मुलाखतीत बोला येत नाही आणि आज <laughs> बरोबर आला.
बोलायचं काय होतं, ते पळतंय जित्राप आणि आपण काय उगच तोंडाने, सगळं श्रेय जातं ह्यालाच आणि हे आपल्या टीमलाच.
सेट काय टीम मध्ये सगळीच लोक असतात, पण त्याचबरोबर काय होतं, काय पडद्या मागं असतात, पुढं असतात.
बरोबर आहे, हो हो, बरोबर बरोबर, हो हो.
तर फक्त मला आता सांगा, आता ह्याचं सुट्टी मेकर कोण होतं?
आपला सुट्टी मेकर आपला बाचाचे प्रतीक भाई जगताप कोतळे.
बर, ड्रायव्हर आवे होता.
हां, ड्रायव्हर आवी होते.
हा, आता सुट्टी मेकर असलं, सुट्टी मेकर बरोबर इतर पाठीमागं लोक असतात, बरोबर आहे.
बरोबर आहे, हो.
पण अजून एक जोखमीचं काम असतं की गाडी पळून आली का नाही पुढं पकडायची, निकाल रेषेच्या पुढं.
निकाल रेषेच्या पुढं आमचे आप्पा असतो, आपला पुतण्या असतो भैया, अजून आज गणा पाटील होते आमचे.
हा हा
आणि आमचे विशेष करून गाडी ड्रायव्हर
बरीचशी पोरं आता गुलाल झाल्यावर गेली.
हा
एक रुपया असू नसू काय बोलणार नाहीत, सगळं काम करणार. आज त्यांनी पण तो तिथे आहेत, त्यांनी पण आज गाडी धरायला होते.
ते पोरं गाडी धराय होते.
होय ना?
हां हां, दरेकर मामा.
भरपूर सहकार्य केलं त्यांनी, दरेकर मेवण्यांनी
हां.
हा हा
भरपूर सहकार्य आम्हाला केलं,
कायम सहकार्य असतं गाडीबद्दल,
हा
आम्हाला कायम सहकार्य.
कायम सहकार्य.
हा.
येणे टाईम फोन करायचा, आपल्याला जायचे, लगेच गाडी घेऊन तयार.
बर.
कधी बोलायचं नाही, काय नाही.
रात्रीच्या 11 वाजता जरी फोन आला ना तरी मी त्यांचा फोन उचलतो आणि त्यांना गाडी सकाळ
हां.
पोच.
पोच.
ही एक <laughs> प्रकारे.
आणि अलीकडं म्हणजे गणामामांचं भरपूर सहकार्य झालं.
हं.
गणामामांनी चांगली बैल आम्हाला दिली आणि एक रुपयाही न घेता बैल दिलेली, त्याच्यामुळं वासरू गुलालात.
हं. बर.
म्हणजे हा आजचा
त्यांचं मानल तेवढं आभार कमी.
दौड हा
गुलालाचा आनंद म्हणजे आम्हाला गणामामाच,
हां.
मामाचं नियोजन फसत नाही.
त्यांना समर्पित आमचा आजचा गुलाल. आणि त्यात विशेष करून ड्रायव्हरांनी एकदम, म्हणजे मी बी ड्रायव्हर आहे, मी पुसेगावला गाडी हाणून गुलाल केला आहे.
हं.
मी ड्रायव्हर असून बी आज माझ्यापेक्षाही चांगल्या प्रकारे गाडी एक नंबर हाणली तर ड्रायव्हरने आणली.
आहे नाही.
भैरवनाथ प्रसन्न बारबाई ग्रुप कोतळे आणि बुलेट ग्रुप दौंड तालुका ह्यांचं आम्हाला कुठल्या मैदानात भरपूर सहकार्य असतं.
हां. हां.
कुठं पण मैदान असू द्या, मोलाचं सहकार्य असतं.
मोलाचं सहकार्य.
बर, पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष गणपत चांदगुडे, मला टोपण नावाने पिंटू बाबा नावाने ओळखतात.
बर, त्याचबरोबर हं.
आणि आमचा मुलगा रायफलचे छोटे मालक अभि चांदगुडे पैलवान आहेत.
हं. बर, तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा सर्व.
7620926006.
मित्रो, रायफल संदर्भात मैदानाला पायरा वगैरे करायचा असला तर ह्या नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही.
गपरे
लगेच लगेच लगेच.
अभिषेक, काय तुम्ही सतत गुलालात आहे, मोठे बैला हा असू द्या, छोटे बैला असू द्या, तुम्ही कंटिन्यू ड्रायव्हर आहे.
पाहिलं ही राहिलं मागच, तुम्ही बरीच जण राहिली मागं नाव घ्यायची.
पण आज दोन्ही खोंडा खोंडाचे, तो बी काय मोठा खोंड नाही, दुसरा झाला नुकसान, आणि हा आदत आहे.
सॉरी का.
खोंडा खोंडाची ज्यावेळेस गाडी तुम्ही हाणत असता तुम्हाला काय अभिप्राय होता, म्हणजे किंवा तुमची मनस्थिती काय होती?
बैलापेक्षा तुम्हाला एक सांगायचं म्हणजे बैलाची मोठी उडी जरी असली तरी खोंडाची गाडी आणायला मला लय मजा वाटते.
हं. हं.
मी ह्यांना सकाळी सांगितलं होतं, गाडी जर गटाला पडली ना तर मधनं लागल्यावर सुट्टी नाही देणार, कारण की गटाला गाडी चांगली पडली होती.
हं. बर.
आता सीमेला थोडंसं हे झालं ते तर गाडी तरी बी सामन्यात ते उगं कळता ना कळता झाला
आणि
हॅलो,
सामना.
फायनलला बी जोरात परत आली.
आ
फायनलला काहीच नाही, खाली कासरा धरला नाही, काहीच नाही गाडी.
नाही अजून इथंच आहे मैदानावर.
हमनच तर छकडं काढून आलोय खालनं.
होय ना?
नाही नाही
बर. गणामामा जाता जाता विचारतो, ही गाडी परत पुन्हा पळताना दिसेल?
नाही नाही, गाडी एक नंबर झाला, पण इथंच अजून मैदानात.
दिसेल की, काय नाही, पाहुणेच आहेत आमचे ते, लय घरातले संबंध आहेत आमचं.
हां.
आमच्या इकडं असं आहे, आपल्या म्हणजे आमच्या भागातलं एक वैशिष्ट्य असं आहे, जी गाडी जर पळते ना तर आम्हाला अशी गाडी फोडू वाटत नाही.
हं. हो.
आता ते पुढच्या पायऱ्याकऱ्यांनी जर फोडली गाडी तरच, नाही तर आम्ही असं होऊन फोडीत नाही. आता माझ्याकडे म्हणजे आमचं मोठा लखन पण आहे ना, मी जी गाडी पळते ती गाडी 2 मैदान तरी ठेवतोय.
बरं, चालतंय. हां. अच्छा, मग निश्चित पुन्हा एकदा गाडी दिसेल आपल्याला. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या गुलालासाठी शुभेच्छा असतील आणि निश्चित तुम्ही दोन्ही टीम चर्चेत आणि गुलालात राहू असेच हेच आपण थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.